कैफियत संभाजीराजांची. होय, मी शिवपुत्र संभाजी. बखरकार आणि नाटककारांनी ज्याच्याकडं बोट दाखवलं, थोरातांची कमळा, सती गोदावरी, मोहित्यांची मंजुळा अशा अनेक कथांचा, खरं तर दंतकथांचा नायक ठरवलं, तोच दुर्दैवी युवराज संभाजी. नाटककारांनी ज्याला रगेल आणि रंगेल ठरवलं, तोच शिवपुत्र संभाजी. आज आपल्या कर्तृत्वाची जयगाथा सांगण्यासाठी भीमा इंद्रायणीच्या पवित्र संगमावरून महाराष्ट्राच्या लोकभूमीत प्रकटत आहे. आबासाहेबांच्या स्मृतीला आणि मराठी मातीला आपल्या कर्तृत्वाचा अर्घ्य वाहण्यासाठी आज लोकगंगेत उतरत आहे. मी आबासाहेबांचा लाडका शंभू, मासाहेबांचा शंभू बाळ. काय सहन केलं नाही मी त्या बालवयात. सहनशीलता हेच ज्याचं रक्त होतं असा युवराज होतो मी. पण स्वार्थी आणि कपटी राजकारणानं माझी ही ओळख पुसून टाकली, अपार दुःख दिलं. केवळ आबासाहेबांचं श्रींच्या राज्याचं स्वप्न साकार व्हावं यासाठीच नियतीच्या त्या दुर्दैवी चक्राचे आघात आम्ही संयमानं सहन केले, अगदी त्या कर्णासारखे. माझं उभं आयुष्य त्या सूर्यपुत्रासारखंच गेलं. आऊसाहेबांच्या मावळी बोलीत जेव्हा जेव्हा मी महाभारताची ती कथा ऐकत असे, तेव्हा तेव्हा माझ्या बालमनाला कर्णाची ती एकच व्यक्तिरेखा साद घालत असे. तेव्हा काय माहीत की माझं सारं आयुष्यच त्या कर्णासारखंच जाणार होतं, उपेक्षेचं, मानभंगाचं. एकाकी रुद्रासारखा या भूमीवर जन्म घेतलेला मी अवघ्या दुसऱ्या वर्षीच मातृसुखाला पोरका झालो. आबासाहेबांच्या कर्तृत्वाची ऊब आणि आऊसाहेबांची माया अपार मिळत होती, पण मातृवियोगाचं दुःख मला एकट्यालाच सहन करावं लागत होतं. सुखाचे वाटेकरी चहुदिशांनी येतात, पण दुःखाचा प्याला ज्याचा त्यालाच रिता करावा लागतो येणाऱ्या नव्या दुःखाला सामावून घेण्यासाठी. हेच तर मला वयाच्या अवघ्या दुसऱ्या वर्षी दैवानं शिकवलं होतं. त्याच्यासारखा गुरु कुठून लाभणार? जन्माला येताना मी सगळं सोबत घेऊन आलो होतो, एकट्या दैवाशिवाय.
गुरु कधीच शिष्यासोबत येत नाही असं म्हणतात. म्हणूनच का त्या दैवानं मला आपलं बोट धरू दिलं नसेल? आपली उणीव मला भासू नये म्हणून का त्यानं दुर्दैवाला माझ्यासोबत पाठवलं होतं? माझं सारं आयुष्य शीड फाटलेल्या नौकेसारखं भरकटणार होतं का? त्या वयात असे अनेक प्रश्न मस्तकात दौडत असायचे. वयाच्या 8व्या वर्षी या बालशंभूला प्यादं म्हणून राजकारणाच्या पटावर आणलं गेलं की नियतीकडून मी आयुष्यभर असाच वापरला जाणार होतो याचा तो पहिला धडा होता. साक्षात काळ असं ज्याचं वर्णन करावं लागेल अशा औरंगजेबाच्या तावडीत आम्ही सापडलो. त्या समयी केवळ आबासाहेबांचे शब्दच आधाराला होते. आई जगदंबेची कवड्यांची माळ सोबतीला होती. आऊसाहेबांची आठवण मनाला उभारी देत होती आणि म्हणूनच स्वराज्याचा हा छावा त्या पराक्रमी सिंहासोबत निष्ठू शकला. तो दिवसही गोकुळ अष्टमीचाच. ऐकलं होतं की याच दिवशी तो श्रीकृष्णही असाच निसटला होता कैदेतून. याच तिथीला ती आठवण आली आणि माझे आबासाहेब मला त्या वासुदेवाचंच रूप वाटू लागले. आम्ही सुटलो, यमुना तीरी आलो. माझ्या सुरक्षिततेसाठी आबासाहेबांनी मला मथुरेत ठेवलं, त्या कृष्णाच्याच सानिध्यात. पण हे सारं कळण्याचं माझं वय होतं का? माझी बालमिठी आबासाहेबांना सोडवत नव्हती, पण तरीही ते आम्हाला सोडून गेले. काय वाटलं असेल माझ्या मनाला तेव्हा? वाटायचं या मथुरेत तो श्रीकृष्ण कुठं खेळत असेल, कुठं बसत असेल? अनेक प्रश्न मनाच्या सरोवरात तरंग उठवायचे, पण ते विचारायचे कुणाला? जवळ ना आबासाहेब होते ना आऊसाहेब. कृष्णाला सुदामा भेटला तसं इथंच आम्हाला कवी कलश भेटले. या सोबत्यानं अखेरच्या श्वासापर्यंत आम्हाला साथ दिली. आम्ही स्वराज्यात परतलो. श्रींचं राज्य झपाट्यानं विस्तारत गेलं. आबासाहेबांनी अवघा मावळ बस्त्याचा उठता केला, उठत्याचा दौडता केला आणि साऱ्या मावळ मुलखावर भगवा फडकवला. त्यांच्या धवल कर्तृत्वापुढं देशोदेशीचे राजे नतमस्तक झाले. आबासाहेबांचा राज्याभिषेक झाला. आम्ही युवराज झालो. केवढा दिव्य सोहळा तो. पण याच दिवसापासून आमची उपेक्षा सुरू होणार होती हे दैवाचं कटू सत्य आम्हाला कुठं माहीत होतं. आमचं युवराजपद सोयराबाई साहेबांच्या डोळ्यात खुपू लागलं. कारभारी भर घालू लागले. पदोपदी मानभंग सहन करणारं ते 17 वर्षाचं पोर कुणाकडं दाद मागणार होतं?
आबासाहेब तर सतत राजकारणात गुंतलेले. त्यांचा घोडा साऱ्या मुलखात दौडत होता. अशा वेळी आम्ही कुणाकडं मन मोकळं करणार होतो? आबासाहेबांच्या कर्तृत्वाच्या नौबती चहुदिशांना वाजत होत्या. अशा वेळी आमचं गाऱ्हाणं मांडून त्यांना तोशिष देणं आम्हाला पटत नव्हतं. निदान आमच्याकडून तसं घडणार नव्हतं. आमचं दुःख आम्ही मनात साठवत राहिलो. आमच्या व्यथा काळजात साठवत राहिलो. दुःखाचं सांगून सरत नसतं, त्यासाठी दैव स्फूर्त व्हावं लागतं, न्यूनते सरावं लागतं. सत्तेच्या राजकारणात मोह शिरला की साम्राज्याचा डोलाराही कोसळू लागतो. तसाच स्वार्थी राजकारणाचा डाव रायगडी जमू लागला होता. आबासाहेब मुलखात तर आऊसाहेब पायथ्याला. याचा फायदा आमच्या कारभाऱ्यांनी उचलला. स्वार्थी राजकारणाच्या पटावर ते डाव टाकू लागले. आमचं आयुष्य प्यादं म्हणून वापरू लागले. कुणीही उठावं आणि कुणाशीही आमचं नाव जोडावं असा खेळ सुरू झाला. त्यांच्या खेळाच्या पटावर आमच्या आयुष्याचा रथ हिंदोळू लागला. या युवराज संभाजीबद्दल मग अनेक वावड्या उठू लागल्या, उठवल्या जाऊ लागल्या. त्यांचा संभाजी बघ नशेबाज ठरवला गेला. तो रात्री अपरात्री गड उतरू लागला, कुणा नसलेल्या गोदावरीला भेटण्यासाठी. अशा अनेक दंतकथा मग आबासाहेबांच्या कानावर पडू लागल्या, घातल्या जाऊ लागल्या. आम्ही मात्र शांत राहिलो. आम्ही शांत राहिलो ते केवळ श्रींच्या राज्याचा भार सदोतीत शिरावर बाळगणाऱ्या आमच्या आबासाहेबांना हा घरचा त्रास नको म्हणूनच. नाहीतर असल्या वावड्या उठवणाऱ्या घरबेद्यांना निपटून काढण्याची ताकद या संभाजीच्या बाहूत खचितच होती. पण तरीही आम्ही गप्प बसलो ते आमच्या आबासाहेबांकडे बघूनच. आमच्या या मौनाचा अर्थ मात्र विपरीत लावला गेला. तो तसा लावला जाईल हे आमच्या स्वप्नातही आलं नव्हतं कधी. पण बखरकारांनी आपली पानं सजवलीच. आम्ही दिलेरखानाच्या गोटात गेलो. उण्यापुऱ्या 32 वर्षाच्या आयुष्यात एवढी एकच चूक आमच्या हातून घडली म्हणे. पण त्यावेळची आमची मनस्थिती, आमच्या मनीचे डावपेच इतिहासानं कधी जाणून घेतलेच नाहीत. या तरुण युवराजाचा दिल कधी कुणाला उमगलाच नाही. इतिहासही मौन बाळगून बसला. का का हा प्रश्न आम्ही अनेकदा नियतीला विचारला. पण आमच्या बाबतीत तिनं आमच्या जन्मापासूनच मौन धारण केलं होतं. आमच्या आजवरच्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर तिनं आम्हाला दिलं नव्हतं, आम्हाला ते मिळालं नव्हतं. आमचे आबासाहेब गेले. तो प्रतापी सूर्य क्षितिजा आड गेला आणि मावळ भूमीवर अंधारून आलं. या अंधारलेल्या भूमीला पुन्हा तेजाची शलाका दाखवण्यासाठी आम्ही सिद्ध झालो. आबासाहेब नुकतेच आम्हाला पन्हाळगडी भेटून गेले होते. त्यांचा मनीचा राजकारणाचा डाव समजावून सांगून गेले होते. तीच भेट अखेरची ठरेल असं आम्हाला वाटलं नव्हतं.
रायगडी त्यांचा काळ झाला. पण महाराणी म्हणवणाऱ्या सोयराबाई साहेबांनी ना आम्हाला खबर दिली ना कारभाऱ्यांनी तसा खलिता धाडला. आबासाहेबांचा लाडका शंभू त्यांच्या अखेरच्या क्षणी असा दूर राहिला. काय यातना झाल्या असतील तेव्हा आमच्या मनाला. यावर कळस म्हणजे हेच कारभारी आम्हाला म्हणजे स्वराज्याच्या या अभिषिक्त युवराजाला कैद करण्यासाठी पन्हाळगडी आले. मग त्यांना आम्ही कोणता नजराणा द्यायला हवा होता? तरीही आम्ही त्यांना माफ केलं, त्यांना पुन्हा नेमणुका दिल्या, ते केवळ भविष्यावर नजर ठेवून. या घरच्या राजकारणापेक्षा आमची नजर दूरवर रेंगाळत होती, बुऱ्हाणपुरी आलेल्या औरंगजेबावर. आबासाहेबांची खबर ऐकून तो स्वराज्यावर दौडत आला होता. त्या क्षणी आबासाहेबांची खूप याद येत होती त्यांच्या लाडक्या राजगडावर. मथुरेवरून आम्ही परतल्यावर ते आम्हाला म्हणाले होते, बाळ शंभू, आयुष्यात दोन गोष्टीवरची तुमची नजर तुम्ही कधी ढळू देऊ नका. एक मृत्यू आणि दुसरा औरंगजेब. त्यांचे हे बोल आम्हाला सतत ऐकू येत होते. म्हणूनच आम्ही या कारभाऱ्यांना माफ केलं होतं, कारण त्यांच्यापेक्षा हे श्रींचं राज्य आम्हाला महत्त्वाचं होतं, ते राखणं गरजेचं होतं. त्यापायी आमच्यासारखे एकच काय, अनेक संभाजी खर्ची पडले तरी आम्हाला त्याची पर्वा नव्हती. पण स्वार्थानं बरबटलेले हे जीव शत्रुपुत्रास मिळण्याचा घाट घालत आहेत हे कानी पडताच आम्ही संतापलो. विवेकावर संतापानं मात केली आणि आम्ही त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा फरमावली. केवळ ते शत्रूला मिळतायत हे सिद्ध झालं म्हणूनच. या उपर कोणती किताबत आम्ही त्यांना द्यायला हवी होती, कोणता नजराणा बहाल करायला हवा होता? पण इथंही आम्हाला संतापी, उग्र प्रतापी ठरवलं गेलं, रागीट आणि अविवेकी ठरवलं गेलं. धन्य त्या लेखणी बहादरांची आणि इतिहासाची, ज्यानं या शंभूला कधी समजूनच घेतलं नाही. घरची माणसं फंद फितुरीत गुंतलेली, शत्रू तर असा उरावर येऊन थांबलेला, दैव तर आमच्यासोबत कधीच नव्हतं. अशा वेळी अवघ्या 23 वर्षाच्या आम्हाला कुणाचा आधार होता, कुणाचं पाठबळ होतं, काय करायला हवं होतं आम्ही? तेव्हा ना आबासाहेब होते ना आऊसाहेब. तेव्हा अखेरपर्यंत आम्हाला साथ दिली ती सखी राज्ञी जयती येसुबाईनी. अवघ्या 17 वर्षांच्या त्या आबासाहेबांच्या लाडक्या सुनेनं. त्या आमच्या पाठीशी रायगडाच्या बेला कड्यासारख्या उभ्या राहिल्या, तितक्याच ताठपणानं. म्हणूनच ती 9 वर्षे आम्ही दौडत राहिलो.
घरभेद्यांचं रान माजलेलं, बादशहा औरंगजेबानं वतनाची लालूच दाखवलेली, फंद फितुरी तर सततचीच. अशा वेळी या संभाजीच्या पाठीशी होती ती इथली रयत. त्या रयतेच्या बळावरच आमची झुंज सुरू होती. एकाच वेळी अनेक आघाड्यांवर आम्ही लढत होतो. आमच्या तलवारीचं पाणी चाखलेल्या त्या गोवेकर फिरंग्यांनी आमची नोंद केली ती युद्धप्रिय राजपुत्र म्हणूनच. अंगी झोप नाही, मनी विश्रांती नाही. उणीपुरी 9 वर्षांची आमची कारकीर्द, तीही घोड्यांच्या पाठीवरच काढलेली, रणांगणावरच घालवलेली. पण त्या सगळ्या दिवसात प्रत्येक क्षणी एक जाणीव होती, अगदी प्रत्येक श्वासागणिक होती, स्वराज्याच्या रक्षणाची, आबासाहेबांच्या स्वप्नाची आणि या मावळ मुलखाच्या भाग्याची. अखेर बादशहाच्या फंद फितुरीला यश आलं. नियती जोरावर होती म्हणायचं, दुसरं काय. आम्ही कैद झालो, पण अखेरच्या क्षणापर्यंत स्वराज्याशी बेईमान झालो नाही. हसत हसत मृत्यूला सामोरं गेलो, त्याला उराउरी भेटलो. अरे मृत्यूला घाबरेल तो आबासाहेबांचा पुत्र कैसा, या मातीचा राजा कैसा? मृत्यू तर येणारच होता, नव्हे सामोरा आला होता, पण जाताना या मावळ भूमीला नवी दृष्टी देऊन जाणार होता. औरंगजेबानं आमचा छळवाद मांडला, देहाची लक्तर काढली, डोळ्यात तापत्या सळया फिरवल्या, पण आम्ही डगमगलो नाही की खचलो नाही. इंद्रायणी भीमेच्या त्या पवित्र संगमावर शहाजी महाराजांच्या त्या तुळापुरी मृत्यूनं साक्षात आपलाच मृत्यू पाहिला. नियतीनं आपला अखेरचा श्वास घेतला. या पवित्र संगमावर आम्ही आत्मार्पण केलं. या परती या नश्वर देहाची सार्थकता काय असू शकणार होती? या एकाच बाबतीत आजही आमची मान अभिमानानं ताठ आहे. कारण आजवर या भूमीच्या कुठल्याच अभिषिक्त राजाला असा रक्ताभिषेक झाला नव्हता, मृत्यूचा असा नजराणा मिळाला नव्हता. या अभिषेकानंच तर आमच्या राजेपणाची सार्थकता झाली होती. या भूमीच्या सत्वासाठी आम्ही आमचं देहार्पण केलं होतं. त्या अखेरच्या क्षणीही एकच विचार आमच्या मनी तरळत होता, एकच स्वप्न डोळे काढलेल्या त्या नजरेसमोरून सरकत होतं. हे स्वराज्य आबासाहेबांचं, श्रींचं आणि मावळ मुलखाचं, ते विस्तारत चाललंय, त्याला साम्राज्याचं रूप आलंय. ही मराठ्यांची ध्वजा अखंड फडकत राहिली आहे. कुणीतरी दिल्लीपर्यंत गेलंय, ते असुरी तख्त फोडलंय, तिथल्या लाल किल्ल्यावर मावळ मुलखाचा भगवा फडकवतंय. केवळ याच स्वप्नासाठी स्वराज्याच्या त्या महायज्ञात आम्ही आमच्या देहाची समिधा अर्पण केली. या भूमीचा अभिषिक्त राजा म्हणून, या यज्ञाचा यज्ञवेदी म्हणून, पण इतिहासाच्या पटावर मात्र मोजक्या लेखणी बहादरांनी आम्हाला नादान ठरवलं. आमच्यावर कल्पनेच्या कथा रचल्या, बेबंदशाही नाटकं रचली.
आबासाहेब, आज आपल्याला स्मरून आम्ही आमची जयगाथा सांगतो आहोत ते आम्हाला मोठेपणा मिळावा म्हणून नव्हे. शिवपुत्र यापेक्षा दुसरा काय मोठेपणा असू शकतो? आपला पुत्र यापेक्षा दुसरं कुठलं मोठं लेणं असू शकतं? आबासाहेब, हा संभाजी बेदरकार असेल, संतापीही असेल, पण स्वराज्यद्रोही कधीच नव्हता. म्यानातून उसळलेली तलवार कधी त्यानं शत्रूचं रक्त चाकल्याशिवाय म्यान केली नाही की रणांगणात मातीला पाठ टेकली नाही. हे उगवत्या पिढीला कळावं म्हणूनच ज्ञानोबा तुकोबांच्या या लाडक्या भीमा इंद्रायणीच्या काठावरून आम्ही आज बोलतो आहोत. मिळालीच त्यातून काही प्रेरणा तर उमलणारी नवी पिढी नियतीला सामोरं जाईल. संकटाचे दुर्गम डोंगर पार करत कर्तृत्वाची ध्वजा फडकवेल. केवळ याच अपेक्षेनं आम्ही आज आमची गाथा उलगडतो आहोत. आज अवतरलो आहोत आम्ही या भीमा इंद्रायणीच्या तीरावर, आमच्या संबंधीच्या गैरसमजांना तिलांजली देण्यासाठी, आमच्या मनीची कैफियत अवघ्या मावळ मुलखासमोर मांडण्यासाठी. आम्ही मांडलेली ती कैफियत या मावळ मुलखानं ऐकली आबासाहेब, ऐकली. बेदरकार बखरकारांनी रचलेल्या भाकड कथांना याच मावळ मुलखानं पायाखाली तुडवलेलं आज आम्ही पाहतो आहोत. शिवपुत्र संभाजीचा डंका चहू मुलखात घुमताना ऐकतो आहोत. आमची ही कैफियत इथल्या गडकोटांनी ऐकली आणि तटाबुरुजांनाही याद आली आम्ही दिलेल्या कडव्या झुंजीची, आमच्या पार्थ पराक्रमाची. आता सह्याद्रीच्या कडेकपारीतून एकच गर्जना ऐकू येते आबासाहेब. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. ती गर्जना आमच्या कानावर पडते आबासाहेब, आणि आम्ही धन्य धन्य होतो. पुरंदरी जन्माला आल्याची सार्थकता अनुभवतो आणि आपला पुत्र असल्याचा अभिमानही. आता आमच्या समाधीसमोर लाखोंच्या संख्येनं मावळे जमतात. भीमा इंद्रायणीच्या तीरावर आमच्या नौबती झडतात. हे सारं आपल्यामुळं आबासाहेब, आपल्यामुळं, केवळ आपल्यामुळं. म्हणूनच आज इतक्या वर्षांनी आम्ही मोकळेपणानं बोललो आबासाहेब, मोकळेपणानं बोललो. कैफियत संभाजीराजांची. लेखन सदानंद कदम. भ्रमणध्वनी 9420791680. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.